जय जिजाऊ मित्रांनो, मुख्यमंत्र्याचा व्हिडिओ बघा.
त्यांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे. ए बाबा, राजकारण करू नको, राजकारण करू नको इथे. राजकारण नाही करायचं. राजकारण करू नको, राजकारण करू नको इथे. राजकारण नाही करायचं. राजकारण करू नको, राजकारण करू नको इथे. राजकारण नाही करायचं.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज उजनीमध्ये आले होते औसा तालुक्यातल्या आणि एका शेतकऱ्यांनी त्यांना कर्जमाफी कधी करणार, हेक्टर किती मदत देणार असं विचारल्यानंतर पोलीस त्यांना हे घेऊन जात आहेत. थांबा, त्यांना बोलू द्या, काय म्हणणं, काय म्हणणं.
आमचं कमीत कमी लाखो रुपयाचं नुकसान झालंय. हे म्हणतात सर सगळं आम्ही करू करू म्हणजे किती करू? कारण फक्त पत्रकारासमोर हे फक्त आम्हाला आश्वासन देतात. ह्यांनी किती देणार आहेत आम्हाला नुकसान ते जाहीर करावं ना. जेव्हा मी हा प्रश्न विचारला आज मुख्यमंत्री साहेबाला की सर तुम्ही किती देणार आहेत जाहीर करा, तर म्हणतात हे राजकारण आहे. मी राजकारण नाहीये, मी सर्वसामान्य शेतकरी आहे. मला अटक करा आणि काय ते यांची शिक्षा असेल तर मी घेईन, पण आम्ही शेतकरी म्हणून तुम्हाला काय प्रश्न विचारला आमचं चुकीचं आहे का?
आता ह्या मुख्यमंत्र्याचा व्हिडिओ आहे, आपण सगळ्यांनी बघितला. पण आज त्या शेतकऱ्यानं मुख्यमंत्र्याला प्रश्न विचारला आणि प्रश्न काय विचारला की आम्हाला मदत किती देणार आहात, एवढा साधा प्रश्न विचारलात, कशी मदत देणार आहात ते विचारलं, ते तुम्ही आम्हाला सांगा. फडणवीसाला त्याचा राग आला आणि फडणवीस म्हणतात राजकारण करू नको. सामान्य शेतकरी आणि त्याला तिथून पोलिसांनी दूर नेलं, पोलिसांनी दूर नेलं आणि त्याला दारुड्या ठरवलं. मीडियासोबत बोलू देत नव्हते. मीडियासोबत बोलत असताना तरी सांगितलं की मी सामान्य शेतकरी आहे आणि माझ्या शेतकऱ्याच्या व्यथा जर या देशाचा मुख्यमंत्री, या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री जर ऐकू शकत नसेल तर किती मोठी शोकांतिका आहे. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूजा करताना आरक्षण दिलं, त्यावेळेस तो एक एवढी मोठी जाहिरात दिली आणि त्या जाहिरातच्या माध्यमातून त्यांनी त्याचा प्रचार करून घेतला देवेंद्र फडणवीसांनी. देवेंद्र फडणवीस, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाया लागायच्या लायकीचे सुद्धा नाहात. आज या देशात शेतकऱ्याची परिस्थिती काय आहे, या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याची परिस्थिती काय आहे? अरे त्याच्या घरामध्ये जे पाणी साचलंय तिथं स्विमिंग पूल तयार झालाय, स्विमिंग पूल तयार झालाय, स्विमिंग टँक तयार झालाय आणि या शेतकऱ्याच्या शेतामध्ये जो धरण आणि नदीचं धरणाचं स्वरूप त्याच्या शेताला आलेलं आहे. एवढी बिकट परिस्थिती आज शेतकऱ्याची झाली आणि तुम्ही आज शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला तर त्याला पोलिसांना धरून न्यायला लावता आणि राजकारण करू नको म्हणता. सगळ्यात मोठं राजकारण तर तुम्ही करताय देवेंद्र फडणवीस साहेब. आज शेतकरी देशोधडीला लागलाय, शेतकऱ्याचं पीक वाहून गेलंय, शेतकऱ्याच्या शेताचा अगदी मसनवटा झालाय, पण तरीही सरकारला जाग येत नाहीये. मला सांगा देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला तुमचा जो कॉट आहे झोपायचा तो बेड 21 लाखाचा बेड आहे आणि जे तुमच्या घराचं जे टेंडर निघालंय, तुमच्या किचनचं असेल ते सगळं टेंडर 40 लाख रुपयाचं टेंडर आहे. 40 लाख रुपये फक्त तुमच्या घराला लागतात. तुमच्या जुनं घर असताना, वरसा बंगला असताना त्या बंगल्यामध्ये सर्व काही असेल ना, एवढ्या दिवस चालत आलं ना. अहो 10,000, 20,000, 30,000, 25,000, 50,000, पण 21 लाखाचा चक्क देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला चक्क 21 लाखाचा बेड. आणि आमच्या शेतकऱ्याला काय दिलं? आमच्या शेतकऱ्याला फक्त हेक्टरी 8,500 रुपये. पंजाबच्या सरकारने हेक्टरी 50,000 रुपये मदत दिली त्या शेतकऱ्यांना, हेक्टरी 50,000. त्यांचा तरी आदर्श घ्या. आज शेतीचा मसनवटा झालाय. निवडणुकीच्या काळामध्ये तुम्ही आम्हाला सांगितलं होतं, आमच्या शेतकऱ्यांना सांगितलं होतं की तुमचा सातबारा कोरा करील म्हणून. अजून सातबारा कोरा केला नाही. रोज शेतकरी आत्महत्या करतायत, शेतकऱ्याची गुरंढोरं वाहून जात आहेत, तरी या सरकारला जर जाग येत नसल तर किती मोठी शोकांतिका आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, राजकारण आणि प्रत्येक नेता आज घराच्या बाहेर जातो आणि त्याचे कार्यकर्ते त्याच्या मागे असतात आणि फोटो टाकतात की साहेबांनी आमच्या शेताची पाहणी करून गेली, अमका अमका खासदार शेताची पाहणी करून गेला, त्याचे समर्थक व्हिडिओ टाकतात. कोणी शेतकऱ्याच्या घरी जाऊन जेवण करतं, ते फोटो व्हायरल करतात. बाबा त्याच्या घरी जाऊन जेवण करू नका. त्या शेतकऱ्याची जी अवस्था झाली, त्या अवस्था झाली ना, त्या अवस्थेमध्ये त्यांना मदत करण्याची करा, त्यांना मदत कशी करता येईल ते बघा. आज शेतकरी हवालदिल झालाय. हा, आणि हे सरकार काय करतं? फक्त इव्हेंट करतंय, पंचनामा करतंय. किती दिवस पंचनामे चालणार आहेत तुमचे? 3-3 4-4 महिने काय पंचनामे करताय काय? आता 15 दिवस झाले या महाराष्ट्रामधली अवस्था आहे, मराठवाड्याची, विदर्भाची, <clears throat> पश्चिम महाराष्ट्राची, सगळ्या जिल्ह्याची अवस्था तीच आहे की शेतकऱ्याचा फार शेतकरी हवालदिल झालेला आहे. शेतकरी आक्रोश करतायत, शेतामध्ये लोळतायत. <clears throat> कोण आहे शेतकऱ्याला वाली? यांना भ्रष्टाचार करायला पैसे आहेत, यांना जाहिराती करायला पैसे आहेत. आता <clears throat> 8,500 रुपयाची मदत यांनी हेक्टरी ते केली. 8,500 रुपयाची मदत हेक्टरी करतील आणि करोडो रुपयाच्या जाहिरी खपवतील देवाभाऊच्या नावावरती. करोडो करोडो रुपये जाहिरातीवरती खर्च करतील. आता आमच्या देवेंद्र आमच्या पंतप्रधानांचा जो वाढदिवस झाला त्या वाढदिवसावरती अब्जो रुपये खर्च झाला या देशामध्ये. यांना तो खर्च करण्यासाठी पैसे आहेत, शेतकऱ्यांना पैसे नाहीत. 86,000 कोटीचा शक्तीपीठ उभा करायला यांना पैसे आहेत. कुंभमेळ्यावरती 14,000 कोटी कोटी रुपयाचं खर्च करायला यांच्याजवळ पैसे आहेत. पण आज शेतकऱ्याच्या घरामध्ये अन्न नाही, शेतकऱ्याच्या घरातलं अन्न वाहून गेलं, शेतकऱ्याच्या घरातले जे रोजच्या दैनंदिन जीवनातले जे वस्तू आहेत त्या वस्तू सुद्धा वाहून गेल्या, त्या त्या वस्तू वाहून गेल्या. आज शेतकऱ्याच्या घरामध्ये खायला अन्न नाही. शेतकऱ्याच्या मुलांचं शैक्षणिक साहित्य ते सुद्धा वाहून गेलंय. ते विलास बडे सरांनी एका मुलीची मुलाखत घेतली आणि त्या मुलीला विचारलंय की काय वाटतंय? ती मुलगी मला भीती वाटते. कशाची भीती वाटते? तर पाण्याची भीती वाटते. माझं शैक्षणिक साहित्य वाहून गेलं म्हणते. एवढी बिकट परिस्थिती आमच्या शेतकरी मायबापावर आली. शेतकरी मायबापाचा मसनवटा झालाय. आज जो जगाचा पोशिंदा आहे तो जगाचा पोशिंदा आज रस्त्यावरती आलाय. छत्रपती शिवाजी महाराजांचा नाव हे लोक घेतात, हे राजकारणी लोक छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याची सुद्धा यांची लायकी नाही. शिवाजी महाराजांचं नाव तर यांनी कधीच घेऊ नये. छत्रपती शिवाजी महाराजांचा दूरदृष्टिकोन असा होता की शिवाजी महाराजांचा जर दुष्काळ पडला तर 10 वर्ष आपलं स्वराज्य सुरक्षित राहील, एवढा चांगला शिवाजी महाराजाचा कारभार होता. आणि जर ज्यावेळेस दुष्काळ पडला त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज कर वसूल करत नव्हते, तर कर्ज उपलब्ध करून देत होते शेतकऱ्यांना आणि ते रयतेचं राज्य उभं करण्याचं काम शिवाजी महाराजांनी केलं. आणि आजची ही जी लोक आहेत ही राजकारणी लोक फक्त शिवाजी महाराजांचा राजकारणासाठी वापर करतात आणि काही झालं की शिवाजी महाराजांचं नाव घेऊन आम्हाला भुलवण्याचं काम करतात. म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब जागे व्हा. आमच्या शेतकऱ्यांना प्रश्न विचारला म्हणून दारुडा घोषित करू नका. शेतकरी हवालदित आहे, त्याचे प्रश्न तो विचारणारच आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं होतं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.